बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली.
नमस्कार, Bulettin thirteen वर एक महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवला येथून. श्री क्षेत्र पारेगाव ते पैठण दिंडीचे पारेगाव येथून प्रस्थान. पारेगाव ते पैठण दिंडीचे सुवर्ण महोत्सवी वर्ष. हरिभक्त पारायण विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी सुरू केलेल्या येवला तालुक्यातील श्री क्षेत्र पारेगाव ते पैठण या पायी दिंडीला एकावन्न वर्ष पूर्ण झाली आहे. सालाबादप्रमाणे नाथ षष्ठीच्या दिवशी दिंडी सोहळा संपन्न होणार आहे. पारेगाव येथून विठ्ठल नामाचा घोषमध्ये दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. या प्रसंगी दिंडीमध्ये शेकडो वारकरी, अबालवृद्ध सहभागी होते. Bulettin thirteen न्यूजसाठी पारेगाव, येवला, नाशिक, विलास कांबळे.
श्री श्रेष्ठ श्रेष्ठ पैठण अ, या ठिकाणी अ, पैठण या ठिकाणी नाथ अ, षष्टी अ, सोहळ्यानिमित्त पारेगावहून निघणारी पारेगाव ते पैठण दिंडी सोहळा अ, अविरतपणे अ, गेली एक्कावन्न वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. अ, त्यामुळे अ, हरिभक्त परायण विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी पाच वारकरी घेऊन सुरू केलेली ही दिंडी आज शेकडो वारकरी घेऊन जात आहे आणि अविरत चालूच आहे. या दिंडीमध्ये अविरत अ, ही दिंडी अ, कोटमगाव, अ, वैजापूर, महालगाव, गंगापूर अशा प्रकारे निघून पैठण येथे जाणार आहे. आणि पुढे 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 दिंडीच्या ठिकाणी अ, नवीन कावसान येथे अ, सांगता होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.